कवितेचे नाव पहिला पाऊस असून सदर कविता स्पृहा जोशी यांनी लिहिली आहे. निसर्गाचेही मूड्स असतात, निसर्गाचेही मूड्स असतात. दुपारपर्यंत सारखं मळब येत होतं, जात होतं. त्याचा घसा दाटून येत होता. वाटायचं कोणत्याही क्षणी रडूच फुटेल त्याला, वाटायचं कोणत्याही क्षणी रडूच फुटेल त्याला. आता मात्र लहान बाळासारखा हसतोय नाटकी, आता मात्र लहान बाळासारखा हसतोय नाटकी. मला तेव्हाच अंदाज यायला हवा होता आज पहिला पाऊस येणार म्हणून. मला तेव्हाच अंदाज यायला हवा होता आज पहिला पाऊस येणार म्हणून. आज माझ्या अंगणात पहिला पाऊस आला, आज माझ्या अंगणात पहिला पाऊस आला. मोगरा कोमेजला होता इतके दिवस, आज खदखदून असला. मोगरा कोमेजला होता इतके दिवस, आज खदखदून असला. कित्येक दिवसांनी ही संध्याकाळ वेगळी होती, कित्येक दिवसांनी ही संध्याकाळ वेगळी होती. सोनेरी संधी प्रकाशात भिजलेली वाटत होती, सोनेरी संधी प्रकाशात भिजलेली वाटत होती. वळचणीची पांढरी कबुतर एरवी नको करतात अगदी, वळचणीची पांढरी कबुतर एरवी नको करतात अगदी. आज त्यांच्या भिजव्या पंखांची थरथर पाहतच बसले मी एकटक, आज त्यांच्या भिजव्या पंखांची थरथर पाहतच बसले मी एकटक. झाडं मोहरली, वेली बावरल्या, थंड हवेची झुळूक मातीचं महागडं अत्तर उधळून गेली खुळासारखं जगभर. झाडं मोहरली, वेली बावरल्या, थंड हवेची झुळूक मातीचं महागडं अत्तर उधळून गेली खुळ्यासारखं जगभर. थोडासा गारवा, हलकी शिरशिरी कात टाकली आसमंताने अलगद. पाण्याला रंग नसतो खरं तर, पाण्याला रंग नसतो खरं तर, पण पावसाला मात्र असतो. पाण्याला रंग नसतो खरं तर, पण पावसाला मात्र असतो. काय गंमत आहे नाही? हसरा रंग, नाचरा रंग, लाजरा रंग, तो वेड लावतो आणि आपणही वेडे होतो. रिमझिम त्या सरी आठवणी होऊन वाहायला लागतात, रिमझिम त्या सरी आठवणी होऊन वाहायला लागतात. जरा कुठे त्याची चाहूल काय लागते, लगेच कविता सुचायला लागतात. जरा कुठे त्याची चाहूल काय लागते, लगेच कविता सुचायला लागतात. धन्यवाद.